खंड तीन मध्ये आपल्याला भाषा या घटकावरचे जे चार उतारे असतात त्यावरच्या प्रश्नांची उत्तरं सोडवायची असतात. तर पाहूयात पहिला उतारा आणि त्यावरचे प्रश्न. तर उतारा मी वाचून घेतोय. सामाजिक कार्यकर्ते आणि महान पर्यावरणवादी सुंदरलाल बहुगुणा यांच्याबद्दल तुम्हाला नक्कीच माहीत असणार. त्यांचा जन्म उत्तराखंडच्या एका लहानशा खेड्यात झाला होता. त्यांचे गाव उंच डोंगरावर असून ते हिरवागार झाडांनी आच्छादित होते. जंगल तर अनेक मौल्यवान झाडांनी गच्च भरलेले होते. क्रीडा सामुग्री तयार करणाऱ्या अनेक कंपन्यांनी साधन तयार करण्यासाठी झाडे कापायला सुरुवात केली. परिणामी आजूबाजूच्या परिसरात विनाशक पूर यायला लागला. त्यामुळे लोकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. त्यांना जीवनात जंगलाचे महत्त्व लक्षात आले. ओके, तर बघा आता या याच्यामध्ये या उतार्यावर आपल्याला प्रश्न विचारले. एकसष्टावा प्रश्न आहे, सुंदरलाल बहुगुणा हे महान डॅश डॅश होते. काय होते? पर्यावरणवादी होते, शास्त्रज्ञ होते, अध्यापक होते का चिकित्सक होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्यावरणवादी. म्हणजे सुंदरलाल बहुगुणा हे पर्यावरणवादी होते. एकसष्टचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. त्याच्यानंतर बासष्ट, बासष्टचं उत्तर आहे बघा, त्यांचे गाव डॅश डॅश आच्छादित होते. काय होते? दाट वनराईने, तपकिरी जंगलाने, हिरव्यागार झाडांनी का कोरड्या जंगलाने? तर याचा आहे हिरव्यागार झाडांनी, जे आहे ऑप्शन नंबर सी. पुढचा प्रश्न आहे त्रेसष्टावा, झाडे कापल्यामुळे डॅश डॅश यायला लागला. विनाशक पूर यायला लागला, तुडुंब पाणी यायला लागले, दुष्काळ पडायला लागला का प्रकाश झोत? तर विनाशक पूर यायला लागला. त्रेसष्टचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. चौसष्टचं उत्तर आहे सुंदरलाल बहुगुणा हे डॅश डॅश आहे. आता सुंदरलाल बहुगुणा आपण उतारा वाचला, काय होतं ते? सामान्य नाम होतं, समुदायवाचक नाम होतं, भाववाचक नाम होतं का विशेष नाम होतं? तर ते होतं विशेष नाम. ते एका व्यक्तीचं नाव आहे आणि जेव्हा एखाद्या व्यक्तीचं नाव असतं ते विशेष असतं, म्हणून त्याला विशेष नाम म्हणूयात आपण. त्याच्यानंतर बघा पासष्टावा, मौल्यवानचा समानार्थी पर्याय. मौल्यवान म्हणजे असा ज्याचं मूल्य आपल्याला सांगू शकत नाही आपण, इतकं जास्त आहे, म्हणजे त्याला बहुमोल असं म्हणतो आपण. म्हणजे पासष्टचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. ओके, त्याच्यानंतर पुढचा पर्याय उतारा आहे बघा, पुढचा उतारा आपण वाचूयात, परिच्छेद क्रमांक दोन. विनम्रता एक मोठा गुण आहे. याचा अर्थ विनम्र, शांत आणि शालीन असणे. हे गर्विष्ठपणाच्या विपरीत आहे. विनम्रतेमुळे आत्मनियंत्रण मिळवता येते. अशी व्यक्ती हट्टी नसते. ती इतराकडून सल्ला घेते आणि त्यांच्या अनुभवातून शिकते. ती स्वयंपूर्ण असते. विनम्र व्यक्ती स्वतःच्या चुका आणि उणीवा हसत हसत स्वीकार करते. ती सहजासहजी रागावत नाही. अशी व्यक्ती आत्मकेंद्री नसते, त्यामुळे ती विचारवंत असते. बघा उतारा आपण वाचलाय, उत्तर प्रश्न बघूया. सहासष्टावा प्रश्न आहे, विनम्रता हा एक काय आहे? मोठा गुण आहे, अमंगळ आहे, पाप आहे का दोष आहे? साहजिकच या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, विनम्रता हा एक मोठा गुण आहे. विनम्रता म्हणजे उद्धट असणे, विनयशील असणे, क्रूर असणे का दयाहीन असणे? विनयशील असणे. सदुसष्टचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी.
अडुसष्टचं उत्तर आहे विनम्र व्यक्ती कशातून शिकते? इतरांच्या अनुभवातून शिकते, स्वतःच्या अनुभवातून शिकते, शिक्षकांच्या अनुभवातून का पालकांच्या अनुभवातून? तर याचं उत्तर आहे इतरांच्या अनुभवातून शिकते. विनम्र व्यक्ती, अडुसष्टचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. एकोणसत्तरचं उत्तर आहे गर्विष्ठ शब्दाचा समानार्थी शब्द. गर्विष्ठ कशाला म्हणायचं? विनम्र, शालीन, मृदू का अहंकार? तर याचा आहे ऑप्शन नंबर डी अहंकार. सत्तर, सत्तरचा हट्टी शब्दाचा विरुद्धार्थी पर्याय. आता हट्टीचा विरुद्धार्थी अटळ, आडमुठा, लवचिक वृत्तीचा का स्वेच्छाचारी? तर याचा आहे लवचिक वृत्तीचा, म्हणजे हट्ट न करता तो कुठेही ऍडजस्ट होतो, असा लवचिक असतो. ठीक आहे, सत्तरचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. ओके, त्याच्यानंतर बघा पुढचा उतारा आहे उतारा क्रमांक तीन. कृतज्ञता व्यक्त करणे हा एक उत्तम गुण आहे आणि तो प्रत्येक माणसात असलाच पाहिजे. ही एक भावना आहे आणि त्यातून आपण इतराबद्दल आभार व्यक्त करतो. आपण वेगवेगळ्या प्रकारे कृतज्ञता व्यक्त करू शकतो. आपण आपले विचार, शब्द आणि कृतीतून कृतज्ञ असू शकतो. जेव्हा आपण आभार व्यक्त करतो तेव्हा आपण कृतज्ञ असतो. आपल्याला मदत करणाऱ्या प्रत्येकाबद्दल आपण कृतज्ञ असायला पाहिजे. ईश्वराबद्दलही आपल्या मनात कृतज्ञता असावी, कारण त्यानेच आपल्याला अनेक उत्तम गोष्टी बहाल केल्या आहेत. आपण ईश्वराला अगदी अंतःकरणापासून आभार व्यक्त केले पाहिजेत. अशा प्रकारे कृतज्ञतेवर हा उतारा आहे. तर बघूयात एकाहत्तरावा प्रश्न, आभार म्हणजे उच्चता, दुःख, उदासीनता का कृतज्ञता? त्याचं उत्तर आहे कृतज्ञता. आभार मानणे म्हणजेच कृतज्ञता मानणे. पुढचा आहे बहात्तरावा, उत्तम गुण म्हणजे क्रूरता प्रदर्शन करणे, कृतज्ञता व्यक्त करणे, दुःख व्यक्त करणे का कष्ट सांगणे? कृतज्ञता व्यक्त करणे म्हणजे बहात्तरचा आहे बी. त्र्याहत्तरचं उत्तर आहे पुढीलपैकी कोणत्या घटकातून आपण कृतज्ञ असू शकतो? सद्गुण, कर्तव्य, प्राप्ती का विचार? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी विचार. म्हणजे आपण आपल्या विचारातून कृतज्ञ असू शकतो. ओके, त्याच्यानंतर आहे हुशार, चौऱ्याहत्तरावा आहे बघा. हुशार हा शब्द म्हणजे काय आहे? आता हुशार आपण काय म्हणून वापरतो? एखादा हुशार मुलगा, हुशार रमेश, म्हणजे हुशार काय म्हणू शकतो आपण, किंवा काही आपण एखाद्या व्यक्तीबद्दल तो गुण म्हणतो, किंवा आपण बघा प्राण्याबद्दल देखील हुशार कुत्रा आहे माझा, असं म्हणजे ते गुण सांगतं त्या व्यक्तीचं. तर जेव्हा आपण एखाद्या नावाचं विशेष सांगतो त्याला आपण विशेषण म्हणतो, जे आहे ऑप्शन नंबर डी. म्हणजे चौऱ्याहत्तरचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी. त्याच्यानंतर आहे पंच्याहत्तर. पंच्याहत्तरचं उत्तर काय? सद्गुण. सद्गुण म्हणजे काय? गुण, शौर्य, शांती का दुष्ट? सद्गुण म्हणजे गुण, चांगला गुण, बरोबर आहे. सद्गुण म्हणजे काय? चांगला गुण. म्हणजे पंच्याहत्तरचा आहे ऑप्शन नंबर ए. त्याच्यानंतर शेवटचा उतारा भाषेमधला तो आहे परिच्छेद क्रमांक चार.
शास्त्रज्ञ आणि चिकित्सक आपल्या शरीरातील विविध यंत्रणा आणि अवयवावर टीव्हीमुळे होणाऱ्या धोकादायक परिणामाबाबत इशारा देत असतात. प्रत्येक व्यक्ती रोज सरासरी तीन ते चार तास टीव्ही पाहते. त्यामुळे आपली दृष्टी क्षीण होते. लहान मुलावर जास्त परिणाम होतो, कारण ते खूप जवळून टीव्ही पाहतात. असे करणे जास्त धोकादायक आहे, त्यामुळे डोकेदुखीसारखा त्रास उद्भवतो. फार वेळ टीव्ही पाहणे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी धोकादायक आहे. नृत्य, संगीत, हाणामारी इत्यादी सारख्या कार्यक्रमाच्या कर्कश आवाजामुळे बधिरता येऊ शकते. एकाच अवस्थेत सतत टीव्ही पाहिल्यामुळे सांधेदुखी, पाठदुखी आणि स्नायू दुखायला लागतात. टीव्ही पाहत जेवण केल्याने पाचनक्रिया शिथिल होऊन शरीरात स्थूलता येते. दहशत आणि हाणामारीच्या दृश्यामुळे तरुणामध्ये मानसिक आजार उद्भवतात. तर हा झाला उतारा. आता पाहूयात यावरील प्रश्न. शहात्तरावा प्रश्न आहे, दीर्घकाळ टीव्ही पाहिल्याने डॅश डॅश यावर परिणाम होत नाही. बघा, कशावर परिणाम होत नाही म्हणते, होत नाही म्हणते हा. मानसिक आरोग्यावर परिणाम होतो, उंचीवर परिणाम होतो का टीव्ही पाहिल्यानं, पाचनतंत्रावर परिणाम होतो, वजनावर परिणाम होतो का, वजनावर पण परिणाम होतो, उंचीवर परिणाम होत नाही. आणि आपल्याला होत नाहीच विचारले, त्याच्यामुळं आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय आहे, ऑप्शन नंबर बघा बी आहे. काय आहे, दीर्घकाळ टीव्ही पाहिल्याने यावर परिणाम होत नाही. कशावर परिणाम होत नाही, उंचीवर परिणाम होत नाही. म्हणजे शहात्तरचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. सत्याहत्तरचं उत्तर आहे, दहशत आणि हाणामारीच्या दृश्यामुळे तरुणामध्ये मानसिक आजार उद्भवतात. मानसिक आजाराचा संबंध कशाशी आहे, मानसिक आजाराचा संबंध आहे मनाशी. सत्याहत्तरचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. त्याच्यानंतर आहे अठ्ठ्याहत्तर, टीव्हीचा परिणाम मुलांच्या दृष्टीवर जास्त होतो कारण टीव्ही पाहताना ते खूप जवळून पाहतात. काय कारण आहे त्याचं, अठ्ठ्याहत्तरचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, कारण ते टीव्ही खूप जवळून पाहतात. त्याच्यानंतर आहे एकोणऐंशीवा, शिथिलचा समानार्थी शब्द काय आहे? शिथिल, आता शिथिल म्हणजे काय, मंद. शिथिल म्हणजे आपण लूज करणे म्हणतो, बरोबर आहे. मग ताकद नाही, व्यस्त नाही, तीव्र नाही, तर मंद. याचा समानार्थी शब्द काय येतो, मंद, ऑप्शन नंबर सी एकोणऐंशीचं. ऐंशीचं उत्तर आहे परिच्छेदात धोकादायक शब्द येतो, याचा विरुद्धार्थी पर्याय विरुद्धार्थी पर्याय काय आहे? मग धोकादायकचा विरुद्धार्थी, धोकादायक म्हणजे अपायकारक, निराशापूर्ण, हानिकारक, हे सगळे समानार्थी झाले. उपकारक, उपकारक म्हणजे ज्याचा आपल्याला फायदा होतो असा. मग ऐंशीचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. तर अशा प्रकारे आपण नवोदय परीक्षा दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये जे प्रश्न आले होते त्यांची उत्तरं आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर पहा तुम्ही सर्वांनी कसा सोडवला होता आणि तुमचे किती प्रश्नाची उत्तरं बरोबर आहेत यावर तुमचा निकाल तुम्ही अंदाज बांधू शकता. अशा प्रकारे आपण या ठिकाणी प्रश्नपत्रिका सोडवून घेतलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला प्रश्नांची उत्तरं कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.